नमस्कार, मी अ, कृष्णाली काळे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचे अ, प- सेक्र सेक्र स स व्हाईस सेक्रेटरी म्हणून सर जे जे समूह रुग्णालयामध्ये काम करत आहोत. आमचं हे आंदोलन अ, परिचारिकांच्या रास्त मागण्यांसाठी चालू झालेलं आहे. पंधरा पंधरा आणि सोळा जुलैला आम्ही धरणं आंदोलन केलं. त्याच्यानंतर सतरा तारखेपासून आम्ही एक दिवसाचा राज्यव्यापी संप केला. अठरा तारखेपासून बेमुदत संपावर आहोत. आज आमचा बे संपाचा सहावा दिवस आहे. आमच्या मागण्या या आहेत की जे मा- शासनाने परिचारिकांची पदे जी कंत्राटी प्रकरणाने भरण्याचे ठरवलेले आहे, त्याच्या विरोधात आमचे हे आंदोलन आहे. कंत्राटीकरणाचे अ, अ, कंत्राटीकरण हे आमच्या प्रोफेशनसाठी धोकादायक आहे आणि तसंच रुग्णसेवेसाठी देखो धोकादायक आहे. त्यामुळे आम्ही कंत्राटीकरण रोखण्यास रोखण्यास रोखण्यासाठी शासनाला विनंती करत आहोत.
नमस्कार, मी सुकुमार गुडे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना राज्य सहसचिव. अ, आम आम्ही आज संपाचा, बेमुदत संपाचा आजचा सहावा दिवस आहे आणि आमच्या मागण्या अशा आहेत की आमची वेतन त्रुटी जी आहे ते शासनाने दूर करायला पाहिजे. समकक्ष पदाला त्यांनी न्याय दिला, पण आमच्या तीन पदं राहिली आहेत ते वगळलेले आहेत, पाठ्यनिर्देशिका, परिसेविका आणि अधिपरिचारिका. जे शासनामध्ये भेटतं ते आम्हाला पण भेटायला पाहिजे. राज्य शासनामध्ये भेटतं. वेतन त्रुटी अशा आहेत की अ, गणवेश भत्ता गणवेश भत्ता केंद्रामध्ये दोन हजार रुपये, नऊ हजार रुपये भेटतो, आम्हाला काहीच भेटत नाही, पाच पैसे पण लाभ भेटत नाही आम्हाला. तसाच अम, जोखीम भत्ता जोखीम भत्ता जे आहे तो आम्ही जोखमीमध्ये काम करतो. कोविडमध्ये कशी जोखीम होती तेवढी जोखीम असताना सुद्धा केंद्र केंद्रामध्ये तो नऊ हजार भेटतो, आम्हाला पाच पैसे पण भेटत नाही. धुलाई भत्ता आहे तो दोन हजार दोनशे साठ रुपये भेटतो फक्त आम्हाला आणि केंद्राला दोन हजार रुपये भेटतो. तर शासनाला एवढीच आमची विनंती आहे की जे केंद्राच्या स्टाफ नर्सेस म्हणजे परिचारिका काम करतात तेच आम्ही पण काम करतो, आपण समान काम समान न्याय भेटायला पाहिजे आम्हाला.
नमस्कार, मी ऋतुजा वसंत सातपुते, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर शाखा सर जे समूह रुग्णालय या सह सहसचिव पदावर मी कार्यरत आहे. आज आम्ही अ, आमच्या बेमुदत आंदोलनाचा सहावा दिवस आहे. तर आम्ही त्या आमच्या प्रमुख वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही आज सहा दिवसापासून इथं आंदोलन करत आहोत, पण शासनाचा अद्याप आमच्याकडे लक्ष आलेलं नाही आहे. आमची प्रमुख मागणी आहे पदनाम बदल. पदनाम बदल याच्यासाठी हवा आहे आम्हाला की कसं प्र- पदनाम बदल जर झाला तर त्या त्यामुळे आमचा एक सामाजिक स्तर उंचावेल, त्याच्यासाठी आम्हाला पदनामात बदल हवा आहे. दुसरी महत्त्वाची मागणी आहे म्हणजे आम्हाला हे अ, पदोन्नती, पाठ्यनिर्देशका पदोन्नती. शासनाने त्यांचे सेवा प्रवेश नियम मंजूर केलेले नाहीत, तर शासनाला अशी विनंती आहे की त्यांची सेवा प्रवेश मंजूर करून, नियम मंजूर करून त्यांची पद पदोन्नती करावी, ही शासनाला आमची विनंती आहे.
होश में आओ, होश में तुमको बात करो,
बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा.
नहीं देंगे तो
नहीं देंगे तो छीन के लेंगे अपने हक.
छीन के लेंगे, भूलो मत, भूलो मत,
छीन के लेंगे अपने हक.
भूलो मत, भूलो मत.
We want We want हम सब हम सब एक ही एक ही काय पाहिजे?
justice, justice. एक है, एक है, रहेंगे, रहेंगे. न्याय पाहिजे.
काय पाहिजे?
न्याय पाहिजे.
कधी पाहिजे?
आता पाहिजे.
कधी पाहिजे?
आता पाहिजे.
हम सब हम सब महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना एकजुटीचा.
एक है, एक है.
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना एकजुटीचा. हम सबने ठाना है,
अधिकार को पाना है.
हम सबने ठाना है,
अधिकार को पाना है.
हम सबने ठाना है,
सात दो सौ लाना है.
हम सबने ठाना है,
सात दो सौ लाना है.
हम सबने ठाना है,
सात दो सौ लाना है.
विद्यावेतन, विद्यावेतन, प्रोत्साहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता,
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
पदनाम बदल, पदनाम बदल, जोखीम भत्ता, जोखीम भत्ता, गणवेश.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.